नमस्कार,
नमस्कार, मी सुयोग रामेश्वर लांडे, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रम शाळा खामगांव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, इयत्ता नववी ब मध्ये शिकणारा विद्यार्थी.
मी अर्णव काकासाहेब काटे, इयत्ता नववी ब मध्ये शिकणारा विद्यार्थी.
मी सार्थक मच्छिंद्र वैद्य, इयत्ता नववी ब मध्ये शिकणारा विद्यार्थी.
विकसित भारत अंतर्गत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस मध्ये आत्मनिर्भर भारत या थीम अंतर्गत आम्ही पाणी बचत हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. या प्रोजेक्टमध्ये हे घरातील पाण्याची टाकी, ह्या पाण्याच्या टाकीतील पाण्याचा उपयोग आपण वॉश बेसिंग, किचन व फिल्टरायझेशन मध्ये उपयोग करतो व यातून मिळणारे आपल्याला अशुद्ध पाणी हे एकत्रित करून आपण इथे फिल्टर तयार केलेला आहे. ह्या फिल्टरमध्ये वाळू व कोळसा तयार ठेवलेला आहे व ह्याचा अशुद्ध पाण्याचे रूपांतर आपण शुद्ध पाण्यात करतो व हे मिळालेले शुद्ध पाणी आपण परसबागमध्ये वनस्पतींना पाणी देण्यासाठी व फ्लश करण्यासाठी उपयोग करू शकतो.
जर एका कुटुंबामध्ये चार ते पाच सदस्य आपण धरले तर साठ लिटर प्रति कुटुंब पाण्याची बचत होते. एका महिन्यामध्ये अठराशे लिटर पाण्याची बचत होते. एका वर्षामध्ये एकवीस हजार सहाशे लिटर पाण्याची बचत होते. एका गावामध्ये शंभर कुटुंब जर धरले तर एकवीस लाख साठ हजार लिटर पाण्याची बचत होते. एका तालुक्यामध्ये पन्नास गावे जर असतील तर एक कोटी आठ लाख लिटर पाण्याची बचत होते. तर एका जिल्ह्यात दहा तालुके असतील तर दहा कोटी ऐंशी लाख लिटर पाण्याची बचत होते. साधारणतः एका एक जिल्हा एका वर्षात दहा ते अकरा कोटी पाण्याची दहा ते अकरा कोटी लिटर पाणी बचत करतो.
घरात बसवलेले पाणी फिल्टर हे एका लिटरसाठी तीन लिटर पाणी वेस्ट करते, तर दहा दहा ते बारा लिटर पाण्यासाठी ते तीस ते चाळीस लिटर पाणी वेस्ट करते. हे पाणी वेस्ट आपण शौचालयासाठी, फ्लश करण्यासाठी वापरू शकतो. आमच्या प्रोजेक्टमध्ये पुढील घटकांचा समावेश करत होतो: बेसिन, किचन सिंक, पाणी फिल्टर. याच्यामुळे निर्माण याच्यामुळे निर्माण होणारे अशुद्ध पाणी किंवा घनकचरा आपण एका फिल्टरद्वारे त्याचे शुद्धीकरण करतो. त्यात कोळसा किंवा वाळू या घटकांचा समावेश होतो. याच्यामुळे याच्यामुळे निर्माण निर्माण होणारे शुद्ध पाणी आपण फ्लश टँक किंवा वनस्पतींना पाणी देण्यासाठी वापरू शकतो.
धन्यवाद.
धन्यवाद.